कुठं जायचंय बबू आपल्याला?
कपडे आणायला.
कोणाला?
मला.
आणि मला?
तुला तुला गण.
मला घाण आणि तुला चांगले आणायचे. <laughs> करशील खोड्या?
करते.
करशील का?
करते.
करते? थांब आता, थांब थांब. आपण वर चाललोय. <laughs> अग थांब, अगं थांब, अगं थांब, अगं थांब. कुठं जायचंय बबू आपल्याला?
कपडे आणायला.
कोणाला?
मला.
आणि मला?
तुला तुला गण.
मला घाण आणि तुला चांगले आणायचे. <laughs> तर मित्रांनो, उद्या आमच्या या खोडीच्या लेकीचा वाढदिवस आहे, तर तिच्यासाठी आम्ही आता कपडे आणायला जाणार आहे. आणि ती किती खुश आहे बघा. <laughs> म्हणते तुला घाण कपडे आणायचे. हा, <laughs> आणि तुला चांगले आणायचे.
तुम्हाला गण.
मला घाण. मग पादे ना मला. बघा किती खोडीची आहे, पाहिलं का? पप्पा कपडे घेणार ना बाईला छान छान, मग पा दे. चल, धाडी नको ओढू, सोड. बघा या अशा खोड्या करते माहिती आहे का? थांब आता मारतोच. करशील खोड्या?
करते.
करशील का?
करते.
करते? थांब आता, थांब थांब. चल इकडे ये.
नहीं, 24 तो अभी आता है उसका.
छान आहे.
घालून बघू.
ते नको, ते नको.
तर मित्रांनो, उद्या लेकीचा बड्डे आहे आणि इकडं बाप असा मस्तपैकी टाकाटक होऊन आलेला आहे. तर मित्रांनो, कपडे वगैरे घेतले आम्ही तिला आणि एवढ्या व्हरायटी आहेत त्या कपड्यामध्ये, अरे बापरे, माणसाचं डोकं आहे ना असं हँग होऊन जातंय. कसं बसा आम्ही एक ड्रेस तिला चॉईस केलाय, ठीकठाक आहे. मित्रांनो, उद्या खोडीच्या लेकीला घेऊन आम्ही मूवी बघायला जाणार आहे, तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, खूप मजा येणार आहे.
The next day.
उठा लवकर, मग वाढदिवस करायचा आहे आपल्याला. उठा. ए खारुताई, ए चिवताई, उठा उठा, आपल्याला पिक्चर बघायला जायचंय. शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या या खोडीच्या लेकीचा आज वाढदिवस आहे आणि बायको मला सारखं म्हणत असते की तुम्ही कुठं हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जात नाही, कुठं मूवीला घेऊन जात नाही. त्यामुळे मित्रांनो, आज मी लेकीसोबत बायकोला देखील मूवीला घेऊन चाललेलो आहे. तर आता ही 2-2.5 तास जर शांत बसली तिथं तर आमचं नशीब म्हणायचं. आपण वर चाललोय. <laughs> <laughs> हॅलो, शांत बसा बाबू, तिथे मस्ती नाही करणार ना तिकडे तू? तिथं बोलायचं नाही हा, शांत बसायचं हा.
काय बघते बघू? स्किन देखो, चेकिंग.
हा? <laughs> अंधारातून पिक्चर बघून आली ना, तिला आता इकडं उजेड उजेड दिसतोय नुसता. <laughs> चला, 3 तास मित्रांनो काहीच त्रास नाही दिला तिने, झोपून राहिली गप. <laughs>
इंटरवल पर्यंत झोपली, नंतर बघितला तिने पण.
अरे बापरे. हा.
2 hours later.
तर मित्रांनो, मूवी पाहून आल्यानंतर आहे ना आम्ही मस्त झोपलो होतो आणि आता आम्ही काय आणायला चाललोय माहिती आहे का? काय आणतोय बाळा आपण आता? फुगे आणि अजून केक. कोण कापणार आहे केक? <laughs> चला तर, चला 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 चला. अर्धा किलोच घेऊ ना?
फुलाला जायचा.
बर बर. IBA हा, एक मिनिट. आयो, फुगीला फुगीला फुगीला. इकडे बघ, कापायचं नाही, थांब. अग थांब.
कशी करती?
अगं थांब, अगं थांब, अगं थांब.
कशी करती, कशी करती?
तिला नाही येऊ दे.
हो.
साखर.
आले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivanjali.
Happy birthday to you, happy birthday to happy birthday dear Shivanjali.
ए गारगुला गारगुला आता ये.
शाबास. गारगुला. Happy birthday to you, happy birthday you.
Birthday to you, day to you. अयो, happy birthday to you, happy birthday to you.
हा birthday.
ते काय, ते चॉकलेटचं बघून लगेच खाऊन टाकलं त्यांनी. अरे बाळा, तुझं नाव होतं त्याच्यावर.
हा, ठेवून द्या, ठेवून द्या तिकडं.
बस बस.
अरे अरे अरे, आता काय करावं?
अरे, 2 मिनिटात सापडा सूप करून टाकलेला त्यांनी.
सुपडा साप. <laughs> अरे ते
अरे अरे अरे,
बाद झालं.
काय घेतलं? रसगुल्ला काय आहे ते? एक तिला, एक तिला, एक हिला.
दोघींसाठी तिने एक एक घेतलेला आहे.
बाबा बाबा बाबा. बघू.
अबा बाबा बाबा.
हे बाळा, आम्हाला ठेवते केक, आम्हाला ठेवते. अरे
बस बस बस.
बस बस ना, बस बस.
अगं बास कर, आम्हाला राहू दे थोडस.
चला, हॅपी बर्थडे आईन, हॅपी बर्थडे आईन. <laughs> आहा.
असा कमेंट आहे.
तर मित्रांनो, लेकीचा तिसरा वाढदिवस झालेला आहे आणि हे बघा लगेच कपडे वगैरे पण काढून टाकले तिने, कारण ते नवीन कपडे आहेत ना, तिला लगेच ते अनकम्फर्टेबल होतं, लगेच तिने तिचे तिचे कपडे घालून टाकले. आणि मित्रांनो कसं आहे ना, आम्ही 2-4 जणच होतो, त्यामुळं अतिशय सोप्या पद्धतीने आपला घरच्या घरीच वाढदिवस केलेला आहे. कारण आजी आजोबा जे आहेत ते गावी आहेत, घराचं काम चालू आहे आणि नेमकं स्लॅब टाकायचं काम चालू होतं म्हणून त्यांना यायला नाही जमलं. आणि दुसरी आजी आहे ना, ती देखील एका जवळच्या लग्नासाठी गावी गेलेली आहे, त्यामुळं आम्ही दोघा तिघांमध्येच वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि मित्रांनो, कालच्या शॉर्ट्सच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एवढ्या कमेंट करून शुभेच्छा दिलेल्या आहेत ना लेकीसाठी, त्याबद्दल तुमचे खरंच मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
काय काय म्हणाय,
सबस्क्राईब करा, धन्यवाद.
सबस्क्राईब करा, धन्यवाद. धन्यवाद करा सगळ्यांना, हात जोडून, हात जोडा, धन्यवाद करा, धन्यवाद सर्वांचे, पादे सगळ्यांना. चला बस बस बस, आता काय एवढं, अरे आग आग. <laughs> बाय बाय करा सगळ्यांना, चला बाय बाय.